तर कशा नावानं मी Kunal Sanjay mandavkar. तर सव्वीस जानेवारीला आपल्या बिल्डिंगची पूजा असते, तर त्यानिमित्त आपण वारकरी ही थीम ठरवली आहे. तर त्याची तयारी चालू आहे आपल्याकडे. अरे सॉरी, माझ्या हाताला. तर त्याची तयारी चालू आहे. तर विठ्ठलाचं कटआउट आता तन्मयच्या बाप्पांनी कट केलेलं आहे आणि आता नितेश दादा आला इथे पेस्टिंग करायला. विहान आपला एक गम काढतोय
ठीक आहे, ब्लेड आहे ते मी जामतो.
आणि आता ह्याच्यावर आपण विठ्ठलाचं प्रतिमा लावत आहे गमानी.
चिपकतो चांगला.
तर आता हा पहिले काका फट्टा कट करून घेते. आज काकाने घरी बसून खूप काम केलं आहे, खाली आले नाही पण घरात बसून खूप काम केलं त्यांनी.
अरे डीमार्टचं सामान आणलं, केळीचे खांब आणले, ठाण्याला गेलो, फुलं आणली.
हम्म. हम्म.
पप्पा व्हिडिओ मध्ये येणार आहे.
बरोबर. <laughs> बघा एवढं सामान आणलं एकट्यांनी ना हो.
हे दे मला फेविकॉल दे.
नाही, सर्वांनी आणलं.
<laughs>
फेविकॉल पप्पा.
तर आता आपण पाचव्या माळावरून आलोय.
हा, असा रेट पाहिजे.
पाचव्या माळावर आपली कटिंग चालू होती विठ्ठलाच्या फोटोची आणि आता आपल्या इथं खाली डेकोरेशन चालू आहे. तर प्रकाशकाच्या निरीक्षणाखाली हे सर्व काम चालू आहे. हो तो चिंगम तुका. आणि बाकी आपले सर भाई आराम चालू आहे तात्पुरतं. इथे आपलं सर सजलेलं आहे. तर आता ते फुलांचं डेकोरेशन झाले आणि आता इथे बॅनर लावायला आलेत. या साईडून वाटतं लाईट येते आपल्याला, एवढं क्लिअर येणार नाही.
हा, थोडा थोडा बघ, थोडा. अरे थोडा नाही, जास्त आहे.
तर जसं मंगेश वरती चढलाय, थोडंसं ब्लर दिसतंय. आणि कळून आपले पळते काका मार्गदर्शन करतात, वरती सांगतायत परफेक्ट लावा या साईडला त्या साईडला. आमचे अध्यक्ष अजून शांत आहेत, ते बोलले नाहीत काय.
आता बरोबर आहे. चलेगा. आता बरोबर आहे. आता नाव तर सेंटरला आलं. नाही नाही, बरोबर आहे. तेवढीच जागा इकडे आहे.
तर चला थोडंसं ब्लर दिसतं. आणि हे बघा, हे हे फ्रेम पण इकडे आपल्याला लावायचे आहेत, ते लावून दाख बघतो आणि मग बघू. तर बघा आता तन्मयचे बाबा घेऊन गेलेत लावायला. आज फुल नाईट अशीच मारायची. अरे हा कौशल दादा आहे आपला. कौशल दादा उभा इकडे एका साईडला.
तर जावा जावा तुम्ही जावा. तर <clears throat> प्रकाश काका काय फुलं लावायला ऐकत नाहीत, त्यांनी खूप फुलं लावलेत. तर एक नंबर आहे, प्रकाशकांच्या निरीक्षणाखाली झालेले ही सुंदर असं डेकोरेशन. तर प्रकाश काका काय सांगाल तुम्ही जरा, काय दोन शब्द तुमचे बोला.
चाय पी.
चाय नको, चाय नंतर. हा हो,
अरे काम बरंच बाकी आहे रे अजून.
तुम्ही हातच नाही लावणार तर कामं कशी होणार?
हां, सव्वीस जानेवारी चालू झाली.
चालू झाली ना मग आता बस झोपा आता घरी जाऊन.
नाही, झोपायचं नाही आज, अजिबात झोपायचं नाही. जोपर्यंत मकर तयार होत नाही तोपर्यंत झोपायचं नाही. मकर कुठे बनवायचं आहे?
भेटलं मला पण.
हां.
तर भाई कश अय, एवढी भारी आयडिया देते तू. हा तर तुझं व्हिडिओ नको मग बोल आता, बोल ना. शक्तीपेक्षा युक्ती भारी. ज- आता बोल ना काहीतरी. लाजतोय या भाई, कौशल्यासाठी कमेंट करा, लाजतोय लय. तर आता हा बॅनर लावतोय आम्ही, इकडे पाठी लागणार आहे. तर पटापट त्याला बॉन्ड लावून घेतोय.
आता वरून घेऊ, वरून साईड साईड घेऊ.
आम्ही चाय प्यायला जातो. आता वाजले किती?
साडेचार.
साडेचार वाजले.
कोणाला काय ते कुठे वाजता काढले रे काय?
तर भावांनो आता आपल्याला मकर बनवायचं आहे, तर त्यासाठी आपण केळीच्या खांबाचा वापर करणार आहे. आणि ह्याची आता एक एक असं काढून घेतलं आहे आणि आता बांबू आणायला जातो आम्ही. आता पटकन बांबू आणतो आणि मग तुम्हाला मी दाखवतो. तिथपर्यंत तुम्ही बघू शकता मंगेश काका अजूनपर्यंत लाईटिंग करतोय. आता सकाळचे किती साडेचार वाजले असतील आणि अजून मंगेश काकाची लाईटिंग अजून कंप्लीट झाली नाही. हा रनिंग पट्टा लावतात आणि तिकडे आता प्रकाश काका गेलेत बांबू आणायला. तर चला आता आपण पहिले बांबू आणूया आणि मग मी तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही मकर बनवायला
तर आता आम्ही मी
तर
सुरुवात केलेली आहे.
टाइमपास करतोय, मला टाइमपास करतोय.
आम्ही पुन्हा सुरुवाती सुरुवात सगळे. तर आम्ही तर मी तर आता तर आता तर भावांनो
मग काय बोलायचं सांग?
नाही नाही.
हां,
तर आपण
तर आपण मकर बनवत आहोत.
तू बघ बाजूला.
तो तो चांगला बोलतो कॉमेंट्री.
तर नाही करत तो, तो तर नाही करत.
त्याचं प्रमोशन कर. लाईफ ऑफ सोसायटी काय नाही,
लाईफ ऑफ
My life my rule.
My life my.
जरा काकांनी आता काम करायला सुरुवात केलेली आहे.
मला दे असे जरा मोठे मोठे दे, कळलं का?
पोरीची रोल, पोरगी झाली.
हा,
ते ह्याचं कुठला नाव सांगायचं?
हे लावून घेतो याला, म्हणजे याला बांधायला. हे जाडेवाला दे मस्त की मधलं.
हा झाड घे.
अजून साईज काय याची?
तर आता थोडंसं स्ट्रक्चर बनलं की मग मी तुम्हाला दाखवतो.
नाही, ह्याला लावायला मग दाखवतो तुम्हाला.
तुला सिनेमॅटिक नाही घ्यायचा.
हम्म.
फायबर काढायला लागला वाटते, माप घेतो कसा मस्करी करतो हा.
नाही होऊन दे ना, जास्त झालं तर काय कट करत आपल्याला ते.
काय ते ना ते लेवल कट
कसं काय
अहो आपल्याला क्रॉस आहे ना, क्रॉस
करायचं आहे, काय म्हणत नाही.
तो नाही म्हणत आहे, पण ते जास्त मोठे झाले तुम्हाला अडचण होते ना ती. हा माप घेतो कसा पण.
हा राहू दे, चालतंय.
थांब.
हा
आता हे एका लेवलला नव्हतं घ्यायला लागत नाही
थांब जरा, थांब थांब थांब, कापू नका, जेवढं कापलं तेवढं काप. हे बघ इथं आहे अजून.
नाही नाही कट करतो ना मी ते, असं
आपल्याला. कसं घ्यायचं?
अबे ह्यातलं घ्यायला मजबूत पत्ते आहे बघ ह्या.
टेन्शन नको घेऊ. आता कटू का, दाखवू का?
झाडा झाडा
हा कळलं कळलं, थांब, कळलं मला, कळलं
हा
कट करायचं असेल सांग फक्त मला, मी कट करतो जरा जरा.
आता कळलं.
वरचं ठीक आहे, वरची हीच लेवल ठीक आहे. हा थांब, थांब, बरोबर.
ए बाबा तू
तू ते काठीलाच लाव, पुस्तक काय उपयोग नाही.
क्रॉस टाकायचा, क्रॉस.
एक काम धडत नाही.
कोण बोलतो?
कोण तो?
ए नाही पाठवा रे घरी आधी.
जा झोप जा.
हो, तुम्ही झाकण्या नका उडव.
तू फक्त व्हिडिओ काढायचं काम कर, आम्हाला तर काय करत नाही. दे सुना माझ्याकडे.
तर हे असं लावून लावून झाल्यानंतर हे एका साईडून कटिंग
हा घे चल.
नाही पकड.
करायचं.
हा थांब, तसं नाही, तसं नको पकडू, तुला लागेल.
ते हातावर ना सुरी.
हा मी पकडतो, थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
हम्म, बरोबर.
सूर्य हातावर ना.
ना क्रॉस घेतोय ना तो.
तसं एका साईडून कसं असा व्ही आलाय, तसं सेम आपल्याला ह्या साईडून पण करून घ्यायचं.
जसं का स्वतःच करणार आहे ते आहे
पब्लिक पब्लिकला एकदम असं समजतो ना.
बस ना आता, किती इज्जत काढताय रे तुम्ही, इज्जत किती काढताय.
ही टाचणी आहे मित्रांनो, ही स्टीलची आहे.
हा आणि टोचली ना पू होत.
इथे असले होत.
होत.
मित्रांनो, हा फेविकॉल आहे.
एक मिनिट थांब.
माझे माहेर पंढरी
बाबा
पहिला मॅच करून दे.
संतासे पाप
दोन मार एका साईड मार, कॉर्नर मार.
तू सांगतो
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
नाही नाही माझ्या बरोबर तर एकदम कॉर्नरला मारले, मार मार मार, दुसरी मार ना.
देह विठ्ठल देह विठ्ठल देव विठ्ठल विठ्ठल झाला तो हो साधू.
चांगलं वाटतंय.
हम्म.
हो
थांब जरा, ही जरा
झालं.
तर आता हे खालचं स्ट्रक्चर बनवलं आणि ह्यालाच खूप वेळ लागेल.
वॉश.
तर इथं काका बनवत होता आणि आम्ही बाहेर विठ्ठल नगरचा वी आणि आपला विठ्ठलाचा वी काढत होतो. तर मंगेश काका बोलला काढूया म्हणून आम्ही वी काढतोय. वी काढला.
हे बाकी आहे.
हां, जे बाकी आहे ते पुढच्या वर्षी होईल. थांबा तुम्हाला दाखवतो एक मिनटं लांबून. हा बघा, ते आता सकाळ आहे ना, मग तुम्हाला एवढं नीट दिसणार नाही, ते तुम्हाला दिसणार संध्या रात्री.
ताबी दादा घरी झोपला आणि परत येऊन परत कामाला आला. बेल लावलेली पण ताईने बंद केली. चला आता फक्त आपल्या मकराचा खालचं थोडंसं स्ट्रक्चर लावते तेव्हा जाऊ, तेव्हा मस्त वाटेल. आणि हे केळ्याचे खांब पण आणलेले आहेत चार.
मोठे वरती आलेस ना एवढंसं,
अरे पण ते विठ्ठल दिसणारच नाही वरती घेतल्यावर.
मग मग मजा आली असती ना.
तू खाली ठेव रे एकदम.
म्हणजे तो खाली घे.
चला हे बघूया कसं काय मग पुढे.
विठ्ठलच नाही दिसणार.
तर आता भावांनो तुम्ही एवढं बघू शकता, आपलं एवढं झालंय.
टेबल कोण आहे आणि अल्ट्रा कोण आहे?
उठा उठा हो सकळीक वाचे स्मरावा गजमुख.
वन फोर टू वाला देतोय. काय ते फोन आहे, फोन आहे, आयफोन.
हे हे ठक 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 तर बघू शकता सुंदर.
आहे कल सुबह पनवेल निकलना है, जल्दी कर. हा बना.
अरे बहुत बडा हो गया वो.
तर आता हे जे खाली लावलेत ना त्याला पण, अरे तू गप ना यार, बोलून देत नाही.
तर आता आम्ही काय काम नाही करत, फक्त बडबडच करायची कामं करतो.
हे मी कसं काम करताना व्हिडिओ काढत नाही ना, म्हणून हे लोकांना चान्स भेटतो असं बोलायला, असं बाकी काही विषय नाही.
खाली बघ, घेशील पाय कापून.
नाही मी खाली बघतोय बघतोय.
तर
तर व्हिडिओ काढता काढता माझा पाय कापला.
छोटू तर
हा तर हे बघा
आपण काय, चला तर मग.
तर तर
आता जेव्हा हे खालती ए ते लाव ना, हे खांब लाव ना.
तर अरे ते काठी तर दे ना, थांब ना जरा.
थांब ना जरा, पेन्सिलला टोक करायचं काम चालू आहे.
यावेळी एफ टी हॅलो काहीतरी आलंय.
हे कधी देईल काम आहे हे असे हाताखाली अशी माणसं असली ना.
झाडू मारा, झाडू मार, झाडू मार.
भरून घे, भरून घे, भरून घे. हम्म.
अजून झाडू आहे.
का आलं का आलं का आलं?
हे पण आता राज भरून फायदा नाही, थोड्या वेळाने.
पॉवर ऑफ करून
मी आता पाठी आलोय आणि इकडे आता बघा, आता हे खालचं इथे मस्त असं लावण्या लावायचं सुरू आहे.
हा खाली घे, खाली घे, खाली घे.
आणि इथे इथं बघू शकतो, इथे तिघे तिघ जण एक साईडला आणि आपले प्रकाशा का वन साईड बाई, वन साईड नडतायत एकटेच.
खाली मोठं घेऊ का जरा, तो छोटं मोठं घेऊ आहे का?
तर आता ते पुढे पण लागले, पण ते आता एक मिनिट नीट दिसणार नाही कारण की मी पाठी असं दाखवतो.
थांब, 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 थांब.
हा आता मी
ती वरती बसेल बरोबर.
छोटे मोठे घे ना, छोटे मोठे.
जरा पाठी आहे, पडद्याच्या पाठी आहे मी, तर थोड्या वेळाने पुढून मी दाखवेन जेव्हा कंप्लीट होतं.
ठीक आहे, पाकिट आहे ती.
तर आपले प्रकाश वन साईड कसे नडते तुम्ही बघू शकता.
बंदी आहे.
आणि आता इथे काका पण इथे बघू शकता किती सुंदर पद्धतीत लावले.
ती नको घरची नको रे, त्याला नाही
आता हे जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा मी तुम्हाला फ्रंट समोरून दाखवतो. तर आता तोपर्यंत बघत राहा. पण इथे अं, इथे मला व्हिडिओ काढायला माझी कोण नाही, पण जे हे डेकोरेशन करतोय ना ते हे मी केलंय, हे मी सांगू शकतो हक्काने मी केलंय करून,
नाही नाही नाही, दोन मोठा लवकर ह्याच्यात होईल.
नाही नाही, तिथे पण लावू शकतो.
कारण की तुम्ही जर माझे पहिले बघितलं असेल, जे मला ओळखतात, मी वेणी विणी बनवायचो देवीला, त्यातला थोडासा प्रकार आहे सुंदरपैकी. तर आपण हे पूर्ण लावून घेऊ आणि मग मी तुम्हाला दाखवतो. तर ह्या साईडून पण मस्त आपल्याला आलेलं आहे मग रेडी, ते थोडंसं लावतो मग तुम्हाला मी दाखवतो. पण आता वाजले आहे साडेनऊ आणि आपली लाईटिंग पण सुंदर लागलेली आहे आणि तुम्ही बघू शकता सकाळचं आहे.
अरे रा- रात्री कितीला? अडीचला.
सहर्ष स्वागत. बिल्डिंग नंबर अकरा.
तर आता मंगेश काका बघतायत की काय कुठली कुठली लाईट बंद आहे नाही आहे ते चेक करतायत. आणि आता खाली थोड्या बायका पण उतरल्यात. आपला मकर बघू शकता. आणि आता इथे सर्व आता पूजा विजय. तर चला आता सर्व भेटूया आपण आरतीच्या टायमाला.
विधियुक्त पूजन करता पुराण श्रवण, परिमळ द्रव्या सहित पुष्प माळा सुयुक्त शर्करा मिश्रित दूध चूर्ण, प्रसाद भक्षण करता, प्रसाद भक्षण करता प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. शतानंदे विप्रे तुझने व्रत हे आचरिले, दारिद्र्य उडोनी रंकितयासी मोक्ष पदा दिले. त्या पासून हे व्रत या कलियुगी सकळा सुख झाले. भावार्थे पूजिता, भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभले, सर्व इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. साधू वैश्य संकटी पाहुणे तुझला प्रार्थियले, इच्छित पूर्णा पदान होणे असे आचरिले. त्या पापाने संकट म्हणून दुःखही भोगिले. स्तुती होऊन आचरिता, स्तुती होऊन आचरिता, त्या तुवाचे उद्धरिले, त्या तुवाचे उद्धरिले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. साधू वैश्य संकटी पाहुणे तुझला प्रार्थियले, इच्छित पूर्णा पदान होणे व्रते आचरिले. त्या पापाने संकट म्हणून दुःखही भोगिले.
तर भावांनो, आता तुम्ही आरती बघितली असेल, तर आता आपली आरती झालेली आहे आणि आपल्या बिल्डिंगच्या सर्व महिला मंडळांनी इथं सुं-, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. तर बघू शकता, तर तुम्ही बघू शकता ह्या साईडून चालू होते. हो, दिली दिली. तर बघा इथून आपली सुरुवात होते. म्हणजे आत्ताला हाऊस बघा रंग भरायची. हो. तर चला भावांनो, ज्याला पण व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया संध्याकाळचं एक स-, वेगळा पार्ट मी टाकणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये एवढं बसणार नाही. तर संध्याकाळी जे आपल्याकडे कार्यक्रम होतील त्यांची एक वेगळी व्हिडिओ येईल, ही आत्ताच व्हिडिओ येऊन जाईल. तर take care and bye bye.